चारशे रुपये एक नंबर गेला सर.
चारशे रुपये एक नंबर गेला का?
हो सर, आणि दोन नंबर दोनशे नव्वद सर.
दोन नंबर दोनशे नव्वद.
हा आपला सर हायस्ट आहे आज पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये हायेस्ट आहे ना?
हो हो सर, त्याच्यामुळेच म्हणलं सरांना फोन करावा.
हा
तर वीस ते पंचवीस टन माल आहे, आपली सुरुवातच काल केली.
हा
मग उद्या आणू का नको सर?
नाही नाही ना, आता मी चांगल्या मालाला थांबवायला सांगितलं नाही. फक्त गणपतीचे जे माल आहेत ते पाच तारखेपर्यंत जेव द्या. पण आज गणपतीचे माल बऱ्याच जणांकडे आलेत, पण आपल्याकडे सगळे चांगले माल आल्यामुळे चांगल्या गिरायकांनी चांगले रेट दिलेले आहेत.
हा हा हो हो सर.
याचे अंदाज आपण दहा पंधरा दिवसापूर्वी दिले होते की मला पाच तारखेपर्यंत गणपतीला लागणारे माल आणा.
हो हो
आणि याचा अर्थ असा नव्हता की चांगल्या मालाला मी सहा सात तारखेला थांबवलेलं आहे.
हा हो हो
सहा सात तारखेला जो खाणारा रेग्युलर माल आहे त्याचा ग्राहक राहणार आहे. <clears throat> म्हणजे हरताळका ते गौरी काय आहे ना आता गणपती, हा, तर त्याच्यामध्ये त्या मालांचं ग्राहक हे थोडंसं कमी होईल, कारण त्याला दोन चार दिवस अगोदर विक्रीला पाहिजेत माल.
हा हो हो लक्ष्मीनगर.
आणि मेन चुकी आपल्या शेतकऱ्यांची हीच होती की आपण गणपती बसायच्या दिवशी किंवा गणपती बसायच्या आदल्या दिवशी माल जास्त आणतो.
हो हो
आणि आज बाजारात सगळीकडे तसले माल जास्त होते, आपल्या दुकानात खूप माल कमी होतो.
हो हो बरोबर आहे. नाही नाही कमीच होते सर.
हा, कारण ह्याचं जर मी नियोजन नसतं केलं तर अजूनही गाड्या खाली झाल्या नसत्या.
हो हो सर, खरं आहे
<clears throat> आणि दोन दिवस
सर. मी तुमचं रेग्युलर युट्यूब बघतो सर. एक दिवस हे दोन हजार बावीस पासून ज्यावेळेस मी डाळिंब लावले का तेव्हापासून सर रेग्युलर युट्यूब बघतो तुमचं.
हा
माझ्याकडे बाग म्हणजे असो नसो, पण पुढलं भविष्य काय हे फक्त तुम्हीच सांगणार आहे का?
हा आज तुमचा दोनशे चाळीस रुपये ॲव्हरेज गेलाय, मला रिपोर्ट आलेला आहे.
हो सर, ॲव्हरेज बी चांगलं पडलंय.
हो
आणि म्हणलं मग सरांना सांगा आता फोन करून, इतका आनंद गगनात गेला सर.
हो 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 हो
ना भूतो ना भविष्य सर, <laughs> असं झालंय सर माझं.
<laughs>
आणि मी सर सर्व्हिसला आहे बरं का, जिल्हा परिषद बीडला.
बर बर
आणि वडील अंगठ्या बहादर आहेत, फक्त महागमोरी बघतो, पण सगळं वडीलच नियोजन करतात, फवारण्या फिवारण्या.
बर बर
आणि एकदम एकदम अंगठ्या बहादर आहे सर ते. <laughs> म्हणजे म्हणजे कामापुरतं इतकं सहीचे फक्त येतात सर, पण ते इतकं त्यांचं म्हणजे श्रेय सर.
बर बर तुम्ही कसे तुम्ही कसे
आणि सर दुष्काळ होता सर, दुष्काळामध्ये पाखराला सुद्धा पाणी प्यायला नव्हतं.
हे का मी पहिल्यांदा एक सहा महिन्यापासून सांगतो, या वर्षी ती जी राहणार आहे पाणी नव्हतं.
हा नाही नाही
दुसरी ती जी राहणार म्हणून सांगितलं होतं की केल्या झालेला आहे. तिसरी तिसरी ती जी राहणार म्हणून सांगितलं होतं सततचा पाऊस चाललेला आहे आता आणि टिपका पडतोय, बागा थांबत नाही, लोक गडबडतायत.
हो हो हा
आता दोन दिवसात ज्या खाता मार्केटला आला असेल तो म्हणला असेल थोडंसं कमी गेलं, चला जाग्यावर सौदा करून टाका, तो फसणार आहे.
हा हा
हे
नाही नाही सर, मी सुशिक्षित असल्यामुळं मी तुमचे युट्यूबवर सगळा अंदाज घेतोय सर. माझा व्यापारी तर हा डोक्यातच नाही सर, आणि व्यापारी बागा सुद्धा आणायचा नाही सर बघायला, म्हणजे इतकी माझी मानसिकता आहे सर.
हा हा
सर आमच्या इकडे बागा नाही तर नाही तुम्हाला बोलायचं होतं. माझ्या एरियामध्ये सर फक्त माझी बाग आहे पन्नास किलोमीटर मध्ये.
मी एका शेतकऱ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पुढे देऊ शकतो. मला शेतकऱ्यांची दुवा हवी आहे.
नाही नाही नाही
मला त्याच्यामध्ये माल येऊ अगर न येऊ, तुम्हाला तुमचं एक कुटुंब जर माझ्या तिथे येण्यानं जर काही प्रगतीपथावर जाण्याला हात लागत असेल तर मला माल ज्यादा कुठूनही यायचा तिथून येणार आहे, पण तुम्हाला तुम्हाला काहीतरी माझ्याकडनं मिळायचं असेल तर मी नक्की एका बागेसाठी सुद्धा गेलेलो आहे.
नाही नाही हा हा नाही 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 खरं आहे सर.
हो
सर उद्या सुट्टी आहे का शनिवारी?
हा, उद्या शनिवारी सुट्टी असते, तो रविवारची विक्रीला उद्या.
हा हा रविवारची विक्रीला आणतो सर.
हो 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 हो
हेच मला माहीत झालं, म्हणलं वडिलांना म्हणलं आता उद्या बंद आहे, आपण परवा गाडी नेऊ म्हणलं.
हा हा, तुमच्याकडे पाऊस नाही ना?
नाही नाही सर, एकदम क्लायमेट, पोळ्या दिवशी पाऊस उघडला सर, त्याचा पाऊसच नाही.
हो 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 हो
मी ते काल त्याच्यामुळेच तुम्हाला सांगितलं, म्हणलं आपला मॉल इतका क्लीन आहे, दोन दिवस कडक ऊन होतं, एक थेंब नाही सर.
हो. आता तुमचा तो
आज बी क्लीन वातावरण आहे सर एकदम.
हो तुमचा दोनशे चाळीस रुपये वर ॲव्हरेज बसलेला आहे आणि तुमचा मी सगळा रिपोर्ट घेतलेला आहे आता Nashik ला जरी असेल तरी, आणि खालच्या गोटीसहित तुम्हाला एकशे पंच्याण्णव रुपयाचा ॲव्हरेज बसलेला आहे.
हा
बाकी मग खरडा बदला ही तर काय ग्राहक घेत नाही किंवा त्या वरच्या मालात सुद्धा थोडाफार माल मिक्स होऊन जातोच आपला.
हो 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 सर.
हा, म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
सर समाधानी म्हणजे सर फक्त हे तुम्ही भविष्य देणारे म्हणजे देवच आहे सर, दुसरं असं कुणीच सांगत नाही व्यापारी, ते सांगत नाही सर.
<laughs> बघा आता मार
माझ्या इतिहासात आहे सर, मी सुशिक्षित एक शिक्षक आहे, हे ग्रामसेवक आहे सर, जिल्हा परिषद बीडला,
बघा ग्रामसेवक आहे, तुम्ही गावाची सेवा करताय, गावात अडचणी सोडत.
गावाची सर आणि शेती बी सर, <laughs> म्हणजे तसं काही नाही सर.
अच्छा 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 हा
सर सर म्हणजे मला ते नोकरीपेक्षा फक्त एक आई वडिलांची इच्छा आहे, आपल्या बाप म्हणजे पहिल्यापासून नऊ सर्व्हिसला कुणीच नाही म्हणून सर सर्व्हिस करायची फक्त,
हा, नाही काही हरकत नाही. शेवट काळी माती आई आपली, त्या काळ्या आईची सेवा करणे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
म्हणजे ते तर आहे.
भले तुम्ही अधिकारी आहात, मी आडते आहे, त्या काळ्या जे सोनं पिकले त्याला सोन्यासारखा भाव देणं हे माझं कर्तव्य आहे.
नाही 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 योग्य योग्य सर. आता रविवारी आहेत का सर आपण?
रविवारी आहे मी, रविवारी आहे,
हा मग मीच येतो सर रविवारी, कारण इकडे बी काम असल्यामुळे वडिलांना म्हणलं तुम्ही जा, मी सरांना बोलतो म्हणलं, काय अडचण नाही.
काही अडचण नाही.
आणि मला मला तर सर तिथली सिस्टीम माझी, त्याच्यामुळे मला काहीच म्हणजे किंचित बी तिथं हे नाही, कारण मी ह्याच्या आधी आलेलो सर दोन तीन वेळेस.
मी तुम्हाला हेच सांगितलं ना की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठं रेट निघणार नाही, तो पुण्यातच रेट निघतो.
हा नाही नाही शंभर टक्के सर, काहीच अडचण नाही.
आणि आज बाजारात एवढं गाळगाबाळ आलेलं आहे, आपल्याकडे भले कमी आहे पण बाजारात ग्राहकाला माल तसले गहाण करतो तरी पण आपल्या चारशे रुपये किलो निघत असेल आणि दोनशे तीस रुपयाचा ॲव्हरेज पडत असेल.
हो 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 हो
<clears throat> तुम्हाला सांगा, या सगळ्या सिच्युएशन मध्ये शेतकरी आजही एकशे सत्तर ऐंशीचे सौदे करतोय, तोच माल मार्केटवर आला <clears throat> तर तो दोनशे रुपयाच्या पुढेच जाणार आहे.
हा हो नाही नाही खरं आहे सर, शंभर टक्के सर खरं आहे.
हम्म हम्म आता हे तुम्ही सगळं अनुभवलं आणि तरी पाऊस चालू आहे, उत्तर महाराष्ट्रात पाऊस चालू आहे.
मला हा अनुभव.
आणि मी हेही सांगितलं होतं की फक्त दोन दिवस कळ काढा, हे सहा सप्टेंबर ओरडू द्या, सात आठला जागेवर सौदे करा, बघा कसे कडक सौदे होतात.
हा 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 खरं आहे सर.
हा, आणि ग्राहकांना हे कळालं, त्यामुळे आता बरेचसे सौदे काल एवढ्या स्पीडनी सौदे झालेले आहेत, बऱ्याच ठिकाणून अंदाज झाल्यात की त्यांना माहिती आहे की सहा सप्टेंबर ओलांडला, कोरडं वातावरण झालं की वीस कडाडल्या का रेट रेट काढणार आहेत.
हा हा नाही ना, शंभर टक्के सर. आपल्याला काय अडचण नाही ना आता काढायला?
आता काही अडचण नाही.
ठीक आहे सर.
ही सहा सप्टेंबर ओलांडली ना, कारण महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे असं हवामान अंदाज सांगितल्यामुळं सगळीकडे तर पाऊस नव्हता, मराठवाडा आणि विदर्भातच होता.
हो सर.
पण ह्याचा फायदा जागेवर घेणार आणि अगोदरच रेट ढासळून टाकले होते.
हो हो.
तीस एकतीस ऑगस्टच्या अगोदरच रेट ढासळून टाकले होते.
नाही नाही, खरं.
आता का रेट वाढतायत?
हो खरं सर. हो हो सर.
हा
पोळ्या दिवशी करी दिवशी खूप पाऊस झाला. आमचे शंभर टक्के सर धरणं भरले कोथरेडमध्ये.
हा हा
तरी मी घाबरलो ना, नाही म्हणलं हे क्लीन होणारच आहे सहाच्या नंतर.
हा मग ठीक आहे ना, दोन दिवस काय फरक पडतोय आपल्याला असा?
पण ती हा पण कसं आहे मजुराच्या ऍडजस्ट नुसार म्हणलं एखादी ट्रिप काढते ठेवू म्हणलं आता, जसं सर सांगतात त्या हिशोबाने.
हम्म काही अडचण नाही, तुम्ही बिंदास या, माल विरळून विरळून काढा. तुम्हाला एवढंही सांगतो, गणपती उठल्यावर जो करंट आहे ना तो आज नाहीये.
हा ठीक आहे सर.
गणपती उठल्यावर तोपर्यंत विरळा माल
ठीक आहे ठीक आहे सर.
चालेल. आणि तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन की तुमचा आज दुष्काळी भागातला पायाला पाणी नसताना जो माल पिकवला आणि आज आमच्या पुण्याच्या आडतीवरती येऊन डाळिंब यार्डमध्ये येऊन तुमचा एक नंबर गेला आणि तुम्ही समाधानी झाला.
धन्यवाद सर. हा
तुम्हाला खूप खूप हा खूप खूप म्हणजे तुमचे आभारी आहोत की तुम्ही एवढ्या संकटातून मला आमच्यापर्यंत पोचून आम्हाला सेवा करायची संधी दिली.
धन्यवाद सर. नाही नाही सर, फक्त इच्छा होती एकदम वडिलांना तुम्ही असं भेटलात ना, त्यांचं एवढं मन मोठं झालं असतं म्हणजे मी सांगू शकत नाही, कारण ते श्रेय त्यांचं पिकवलेलं.
नाही, मी काय झाले की मला उत्तर महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांचा खूप आग्रह होता की या साईडला या, आणि Nashik ला बी सुद्धा एक नंबर आवक आहे, त्यामुळे इथल्याही सिस्टीम मध्ये मला काही शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक बोलवलं होतं, व्यापाऱ्यांच्याही काही समस्या होत्या म्हणून मी दोन दिवस इकडे होतो. नक्कीच आता रविवारी आपल्या भेटीला तिथं नक्कीच असेल.
नाही ठीक आहे सर, ओके सर, धन्यवाद सर.
चालेल, ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.